हाय गणेश दादा, बोला मंगलबाई, बोला गणेश दादा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण? कशा आहात? मी मस्त आणि मजेत आहे. तुम्ही कसे आहात बोला. जेवण झालं का? हो, झालं माझं जेवण. आत्ता जेवण झालं. मी जेवलो. हो का गणेश दादा? अच्छा, आम्ही पण जेवलो. आज पहिला नंबर माझा. हो, आज एक नंबर मारला तुम्ही. Thank you, thank you. Like done. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. काय चाललंय मग अजून? छान दिसता हो का? धन्यवाद. हाय चिऊ, लाईक डन. धन्यवाद चिऊ आणि स्वागत आहे लाईव्ह मध्ये तुझं. चिऊ, झालं का जेवण? जेवण झालं का चिऊ? लाईक कमेंट कर, लाईक कमेंट करा. आणि ते काय आहे पुढचं? GUSY. Like करा, कमेंट करा. पिन करायची काय ती? जेवण झालं का काकू? तू जेवली का? हा, जेवले. जेवण झालं माझं. तुझं झालं का चिऊ? मी जेवले. चिऊ म्हणते हा काकू. बरं.